लटकलेल्या अवस्थेतील मृतदेह ती आत्महत्या नसून हत्याच, मृतकास न्याय मिळवून देण्यासाठी गोर सेनेचे निवेदन. पुसद तालुक्यातील खंडाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मोप येथील शेतशिवारातील जंगलात दत्ता चव्हाण यांचा मृतदेह दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी लटकलेल्या अवस्थेत दिसून आला होता. त्याबाबतची तक्रार मृतकाचा मुलगा योगेश चव्हाण यांनी पोलीस स्टेशन खंडाळा येथे दिली होती. त्यानंतर ते आत्महत्या नसून हत्याच असल्याचे निवेदन गोरसेनेने उपविभागीय अधिकारी पुसद यांना शुक्रवारी सात जूनला दिले आहे. मृतकाच्या मुलाने त्याचे तक्रारीत सुद्धा ती आत्महत्या नसून हत्या असल्याचा दावा केला आहे व दत्ताच्या मृत्यूला दीपक राजाराम पाईकराव व युवराज दीपक पाईकराव या दोघांना जबाबदार धरले आहे. त्यांनी मिळून दत्ताची हत्या करून त्यांना झाडावर लटकविले अशा प्रकारची योगेश दत्ता यांनी तक्रार दिली आहे. तरी सुद्धा खंडाळा पोलिसांनी त्या नमूद व्यक्तीविरुद्ध कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. म्हणून मृतकाचे मुलाने गोरसेनेच्या नेतृत्वात गुरुवारी सहा जून रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. त्याची एक प्रत यवतमाळच्या जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे सुद्धा दिली आहे. या निवेदनात प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करून आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, सदर प्रकरणामध्ये खंडाळा पोलीस स्टेशनच्या ठाणेदाराची चौकशी करण्यात यावी, मृतकास न्याय देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे व तसे न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही असे निवेदन गोरसेना या सामाजिक संघटनेकडून संबंधितांना देण्यात आले.